नमस्कार, मी आत्ता आलेलो आहे विलेपार्ले पूर्व येथे. पार्ला स्टेशनकडून तुम्ही हनुमान रोडने निघालात की हनुमान रोड जिथे संपतो तिथे एक दत्त मंदिर येतं, त्याच्या साधारण समोर हे एक रेस्टॉरंट आहे. याचं नाव आहे मामाची मिसळ. याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे फ्राय मिसळ मिळते, की तर जी सहसा कुठेही मिळत नाही अशी फ्राय मिसळ आहे. तंदुरी मिसळ म्हणून पण प्रकार आहे, रेग्युलर मिसळ आहे. आणि याच्या व्यतिरिक्त कुठेही न ऐकलेला प्रकार किंवा न चाखलेला प्रकार म्हणजे ब्लॅक पेपर पावभाजी, काळी पावभाजी ही इथे मिळते. यांचं बटाटेवडा खूप फेमस आहे, कांदाभजी म्हणून खूप फेमस आहे. त्यांचे जे काही फेमस पदार्थ आहेत जे मला पार्लेकरांनी रेकमेंड केले ते पदार्थ खायला मी इथे आलेलो आहे. तेव्हा आता ह्या सगळ्या पदार्थांची माहिती करून घेऊया. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला, मामाची मिसळ. मामाची मिसळमधले हे जे काही यांचे फेमस पदार्थ आहेत ते मी आता इथे मागवले. मी एक एक पदार्थ खाऊन तुम्हाला सांगणार आहे याची टेस्ट कशी येते. तर ही यांचे ब्लॅक पेपर काळ्या मसाल्यातली पावभाजी, ही आहे fry misal जी मला त्याने बनताना दाखवली होती, लसूण लसूण घालून आणि फार छान पद्धतीने बनवते fry misal. ही यांची आहे रेग्युलर मिसळ, त्याच्यावर त्यांनी ही तर्री दिलेली आहे, कांदा फरसाण, शिवाय ही कांदा भजी आहे आणि बटाटेवडा येतोय नंतर गरम, परंतु कांदा भजी हे कोकम सरबत आणि हे लि लिंबू सरबत आहे. तर ह्या पदार्थांची टेस्ट घेऊन मी तुम्हाला सांगतो हे पदार्थ कसे आहेत ते.
मामांची मिसळ हे पार्ल्यातलं प्रसिद्ध हॉटेल आणि इथे स्पेशली मिसळपाव, कांदा बटाटा भजी, गोड शिरा, चहा, कॉफी, सरबतं असे वेगवेगळे प्रकार मिळतात आणि छान चविष्ट असतात. आम्ही याला वरचेवर भेट देतो.
हॅलो, मी डॉक्टर स्मिता ताम्हणकर. माझं क्लिनिक इथे समोरच आहे. तर हा माझा इव्हनिंग स्पॉट आहे जिथे मी कॉफी, भजी आणि आम्ही आमच्या क्लिनिकचे सगळे स्टाफ सगळे इथे आम्ही जमतो आणि it's like a hang out place. Thank you.
एकदम गरम कांदा भजी आहेत, तर याच्यावर त्यांनी ही तिखट गोड अशी चटणी दिलेली आहे.
मी ऐकलं होतं म्हणे यांची कांदा भजी अप्रतिम आहेत, कुरकुरीत आहेत, खुसखुशीत आहेत. त्याला खेकडा भजी म्हणतात काही ठिकाणी. मी आत्ता आलेलो हे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यात ही गरमागरम खायला खूप मजा येते. कांदा भजी अतिशय अप्रतिम आहे. आता आपण बघूया यांचा दुसरा एक प्रकार बटाटेवडा, आणि तो झाल्यानंतर ते यांची जी मी तुम्हाला सांगितली काळी पावभाजी आणि fry misal, साधी मिसळ, त्याबद्दलची माहिती देणार आहे. त्यामुळे फिल्म शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. आता बघूया बटाटेवडा. भजी तर अप्रतिम होतीच, पण यांचा बटाटेवडा आहे साईजला खूप मोठा आहे. याचं एक वैशिष्ट्य मला जाणवलं आहे की याचं जे बाहेरचं आवरण आहे ते एकदम पातळ आहे आणि मसाला खूप छान. वड्याचा साईज मोठा आहे. याची टेस्ट घेऊन तुम्हाला सांगतो मी कसं आहे. बरोबर त्यांनी लसूण चटणी दिलेली आहे. अवश्य घ्या, अवश्य. मी मध्ये पाच वडापाव म्हणून एक फिल्म काढली, पार्ल्यातले पाच वडापाव. त्याला एका मॅडमनी कॉमेंट दिली होती की तुम्ही मामाची मिसळमधला बटाटेवडा अवश्य ट्राय करा, खूपच छान वडा आहे. म्हणजे कांदा भजी आणि बटाटे वडा, जर तुम्हाला फार भूक नसेल मिसळ वगैरे खायची तर तुम्ही इथे या, बटाटे वडा नंबर वन. यांची अजून एक स्पेशालिटी म्हणजे साबुदाणा वडा. साबुदाणा वड्यावर त्यांनी गोड दही दिलेलं आहे. मी चव घेऊन सांगतो, साबुदाणा वडा is okay, बटाटे वडा डेफिनेटली चांगला आहे. साबुदाणा वडा म्हणजे शिजलेला आहे पण चवीच्या दृष्टीने ओके.
आहे. अ, मी मामाची मिसळसाठी रोज येते इथे, पण रे बाकीचे सगळे पदार्थ चांगले असतात, पण आज जी मिसळ घेतली, रेग्युलर मस मिसळ जी असते त्यांची खूपच छान असते आणि त्यांचा हा जो रस्सा आहे तो एकदम ऑसम असतो. आणि तुम्ही पण या कधी आणि इथे व्हिजिट द्या. Thank you.
आता ही जी रेग्युलर मिसळ असते ती रेग्युलर मिसळ आहे, तर बरोबर कांदा, लिंबू, पाव आणि एक विशेष स्पेशालिटी मला जाणवली, यांनी याच्यात ते कॉर्नचं चिवडा कॉर्नचा चिवडा वापरतात. याची चव कशी तुम्हाला मी सांगतो. त्या कॉर्नमुळे ना एक कुरकुरीतपणा येतोय. वेगळी आयडिया आहे आणि चांगली आयडिया आहे. मिसळ खूप छान आहे. म्हणजे मामाची मिसळ हे नाव ठेवलं, मिसळ चांगलीच असायला पाहिजे होती. मिसळ चांगली आहे, भरपूर यांनी तर्री दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला तिखट हवं असेल तर तर्री घालून तुम्ही तिखट खाऊ शकता.
मिसळ एकदम चांगली आहे.
नमस्कार, मामाची मिसळ मी आणि माझा मुलगा याने दोन हजार बावीस साली चालू केलं आहे. विलेपार्ले येथे हनुमान रोडला आहे. गेले तीन वर्ष आता आमचा चालू आहे व्यवसाय. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
आमची स्पेशालिटी बटाटा वडा, साबुदाणा वडा, मिसळ आणि मिसळीचे काही वेगळे प्रकार आहेत, ते येऊन नक्की ट्राय करा. आणि उपासासाठी साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा आणि फराळी मिसळ हेही पदार्थ मिळतात.
फराळी आणि पावभाजीमध्ये ब्लॅक पेपर पावभाजी आणि आपली रेग्युलर पावभाजी आणि त्या त्याच्याबरोबर आपल्याकडे कोल्ड्रिंकमध्ये म्हणजे कोकम सरबत, लिंबू पन्ह, कोकम पन्ह आणि मसाला ताक. आणि लिंबू पन्ह आणि कोकम पन्ह हे आपलं गुळामध्ये ब बनवलेलं आहे.
गुळात.
मिसळ मी अनेक ठिकाणी खाल्ली. माझे मिसळीवरचे केलेले अनेक भाग आहेत. ठाण्यातल्या मिसळी केल्या, पुण्यातल्या केल्या, नाशिकमधली एक मिसळ दाखवली, पण कुठेही मला फ्राय मिसळ हा प्रकार काही दिसला नव्हता. त्यामुळे मी आज मुद्दामून तो टेस्ट करून बघतोय. मगाशी रेग्युलर मिसळ कशी आहे तुम्हाला सांगितलं, तर रेग्युलर मिसळ आणि फ्राय मिसळ याच्यात काय फरक असतो हे जरा मला उत्सुकता आहे. त्याला हे मी जराशी तिखट असण्याचा मला अंदाज आलेला आहे, कारण ही फ्राय मिसळ करताना खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी लसूण आधी फ्राय केला आणि नंतर त्याच्यात ही तर्री पण बनवताना घातलेली होती. त्यामुळे आता याची चव कशी सांगतो. फ्राय मिसळ खूपच चांगली चव आहे. म्हणजे इथे जर आलात ना तर फ्राय मिसळ तुम्ही अवश्य ट्राय करा. चवीला एकदम छान आहे आणि यांचं जे फरसाण आहे ते खूप कुरकुरीत आहे. असं रश्श्यामुळे जे काही ठिकाणी नरम पडतं तसं नाही आहे. याच्यात यांचं मी मगाशी म्हटलं जसं जो कॉर्नचा चिवडा असतो, कॉर्न, तो घातल्यामुळे कुरकुरीतपणा आलाय. छान चव आहे. वाटलं होतं एवढे अति जहाल तिखट नाहीये. एक वेगळा प्रकार म्हणून इकडे यायला काही हरकत नाहीये. फ्राय मिसळ. आता आपण बघूया काळ्या मसाल्याची पावभाजी. काळ्या मसाल्याची पावभाजी म्हणजे ब्लॅक पेपर पावभाजी आहे. काळ्या मिरीचा वापर केलेला आहे आणि रेग्युलर पावभाजी आणि या भाजीत काय फरक आहे मी तुम्हाला सांगतो. मी कधी यापूर्वी काळ्या मसाल्याची पावभाजी खाल्लेली नाही, त्यामुळे आता याची चव घेऊन सांगतो. आधी नुसत्या भाजीची चव घेऊन सांगतो तुम्हाला कसं आहे.
छान चव आहे. काय असतं की आपण वर्षानुवर्ष एकच काहीतरी खात असलो ना, साधी पावभाजी रेग्युलर जी मिळते बटर पावभाजी, तर आपल्याला ती चव अपेक्षित असते कुठेतरी. पण वेगळा पदार्थ तुम्ही ट्राय केलात तर तुम्हाला वेगळ्या चवीचा पदार्थ, पावभाजीसारखीच पावभाजी, पण ही पावभाजी तुम्ही ट्राय करायला नक्की हरकत नाही आहे. बटर केलेलं आहे आणि ब्लॅक पेपरमुळे एक त्याचा स्वाद, मिरीचा स्वाद जो असतो तो याला आलेला आहे. त्यामुळे ही जी ब्लॅक पावभाजी आहे ती तुम्ही डेफिनेटली ट्राय करा, वेगळा प्रकार म्हणून इकडे या. एवढे सगळे मसालेदार पदार्थ खाल्ल्यानंतर माझ्यापुढे ऑप्शन आहेत लिंबू सरबत, कोकम सरबत किंवा ताक. पण हा ताक जे आहे एकदम घट्ट वाटत आहे, मसाले घातले त्यांनी, कोथिंबीर आहे, त्यामुळे मी एक काहीतरी घ्यायचं, मी ताक प्रिफर करतो आणि ताक पितो. मामाची मिसळ हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन विषयांचे कार्यक्रम बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.